e-pik pahni कराल तरच मिळेल पीक विमा. सात बारावर पीक विमा नोंदवा. तर चला तर जाणून घ्या पीक विमा कसा नोंदवायचा. आपले मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम आपला जिल्हा निवडून घ्या. नंतर शेतकरी म्हणून लॉगिन I D करा, मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आपला जो नं मोबाईल नंबर असेल तो टाकून घ्या. नंतर व्हेरीफाय होईल. नंतर खातेदाराचे नाव खातेदाराचे नाव निवडायचे आहे. नंतर चार अंकी संकेत येईल, तो चार अंकी संकेत आपल्या मोबाईल नंबरवर येईल, तो टाकून घ्यायचा आहे. चार अंकी संकेत टाकून घेतल्यानंतर पीक माहिती नोंदवा म्हणून पूर्ण माहिती येईल. पी खाते क्रमांक निवडायचा आहे, खाते क्रमांक जो असेल तो. नंतर भू गट क्रमांक निवडायचा आहे. नंतर एकूण जमीन क्षेत्र जे असेल ते. हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्ष किंवा रब्बी. आपण निवडला आहे संपूर्ण वर्ष. नंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र. नंतर पिकाचा वर्ण निवडायचा आहे, निव्वळ पीक, मिश्र पीक जे असेल ते निवडायचं आहे. निव्वळ पिकाचा प्रकार पीक निवडायचा आहे. पीक झाडांचे नाव, एक जे झाड जे लावलेलं असेल आपण ते निवडायचं आहे. आपण पाणी कोणत्या सहारे देणार आहे तेही निवडायचं आहे. क्षेत्र निवडल्यानंतर आपण तारीख निवडायची, कोणती लागवड तारीख निवडायची आहे जे असेल ती. आपण जे तारीख नोंदवलेली आहे ती तारीख लाव तारीख टाकायची. तपशील पूर्ण भरायचा. आपण जे लावलेलं आहे ते, जे फळ लावलं आहे आपण किंवा गहू किंवा जे लावलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. ती कपचा पूर्ण भरायचा आहे. आपण मक्का लावलेली असेल मक्का निवडायची, गहू लावलेला असेल गहू निवडायचा आहे.
त्यानंतर आपल्याला जी पी एस नंबर मिळेल, ते जी पी एस नंबरनुसार टाकून घ्यायचं आहे. नंतर कॅप्चरमध्ये दोन फोटो येईल, दोन फोटो काढायचे आणि माहिती सबमिट करायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.